लाडसावंगी गावकऱ्याने ग्रामपंचायतला ठोकले टाळे. आज दिनांक 13 जून रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकण्यात आले. कारण लाडसावंगी येथील स्मशानभूमीकडे जाणारी व जागृत देवस्थान मारुती मंदिराकडे जाणारी मेन प्रवेशद्वार या ठिकाणी झालेल्या अतिक्रमणासंदर्भात ग्रामपंचायत कार्यालयाला वारंवार निवेदन देऊनही अद्यापही काही कारवाई झालेली नाही. दिलेल्या तारखेनुसार आज आम्ही गावकरी मिळून ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकत आहोत, असं गावकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी अनिल पडूळ, प्रवीण पडूळ, भगवान पडूळ, मनोज पडूळ, राजू नाना पडूळ, लक्ष्मण चाळगे, संतोष फुलसौंदर, विकास पडूळ, अनंता पडूळ, प्रल्हाद पडूळ, मधुकर पडूळ, सोपान पडूळ, गणेश पडूळ, राजू चाळगे, नाना गाडेकर, अर्जुन गिरी व आदी गावकरी उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, SS India news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. लाडसावंगी या ठिकाणी काही गावकऱ्यांनी ग्रामपंचायतला टाळे लावलेले आहेत आणि त्याचं कारण एकच आहे की स्मशानभूमीकडे जे जाणार रस्ता आहे त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि त्या संदर्भात या गावकऱ्यांनी ग्रामपंचायतला कुलूप लावलेलं आहे. काही गावकरी आपल्या सोबत आहेत. तुम्ही या ठिकाणी कुलूप लावलेलं, काय सांगा?
मागील 2 महिन्यापूर्वी शाहरुख कडुशा शहा याला महाराष्ट्र शासनातर्फे घरकुलाचा लाभ भेटला. त्यांनी ज्यावेळेस घरकुलाचा लाभ भेटल्यानंतर काम चालू केलं, त्याचा PR कार्डनुसार आणि ग्रामपंचायतच्या नमून नंबर 8 नुसार त्याचा जागेचा रेकॉर्ड 25 बाय 13 आहे. त्यांनी 25 बाय 13 व्यतिरिक्त तिथे अतिक्रमण केलेलं आहे. अतिक्रमण अशा ठिकाणी केलेलं आहे की जे समस्त हिंदू धर्माचं आपण त्याला गावाचं प्रवेशद्वार म्हणतो, असं त्याला वेशीवरती त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. मागील 2 महिन्यापासून ग्रामपंचायतला पत्रव्यवहार चालू होता. 3 ते 4 वेळेस पत्रव्यवहार केला. प्रत्येक वेळेस आम्हाला ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस आश्वासन देण्यात आलेलं आहे की आम्ही प्रत्येक वेळेस त्याला नोटीसद्वारे कळवू आणि अतिक्रमण काढू. परत मागील 8 दिवसापूर्वी ग्रामपंचायतला आम्ही आलो, त्यावेळेस ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की 8 दिवसाच्या आत आम्ही ते जे अतिक्रमण ते काढू. त्या आश्वासनाला काल 8 दिवस पूर्ण झाले. त्यामुळे आज 9वा दिवस उगला. कारण आम्ही त्या दिवशी त्यांना सांगितलं, तुम्ही जर 8 दिवसात अतिक्रमण नाही काढलं तर आम्ही ग्रामपंचायतला टाळं ठोकू. तर त्या आश्वासनाला काल 8 दिवस पूर्ण झाले. त्यामुळे आज आम्ही ग्रामपंचायतला टाळं ठोकला आहे आणि त्या जोपर्यंत अतिक्रमण काढले जात नाही तोपर्यंत समस्त हिंदू बांधवांच्या आत्मसन्मानाला ठेस पोहोचत आहे. कारण ते वेश एक देवस्थान समानच मानले जाते.
या ठिकाणी गावकऱ्यांनी ग्रामपंचायत टाळ्या ठोकल्या संदर्भात जोपर्यंत एसीचं अतिक्रमण काढलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायत टाळे सुद्धा उघडणार नाही, याची ग्रामपंचायतीने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. SS India न्यूजसाठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.